पण तू जो व्हिडिओ माझा आणि आईचा काढलाय तो लाईफ टाईम मी कधी सुद्धा विसरू शकणार नाही. तुझा हिरून माझ्या डोक्यात.
हॅलो नमस्कार, कसं काय मंडळी, मी सोनाली राहुल पाटील आणि स्वागत आहे तुमचं माऊली Of Duggu Bunny या आपल्याच यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजचा व्हिडिओ थोडा डिफरंट टॉपिकवरती आहे. माझ्या ज्या फ्रेंड आहेत त्यांच्याकडे मला सवाशींसाठी जेवणासाठी बोलवलेलं आहे. तर आता मी तिकडेच आलेली आहे. गणपतीमध्ये ज्या नवसाच्या गौराया होत्या, महालक्ष्म्या होत्या, त्यांचा जो व्हिडिओ आधी मी बनवला होता त्यांच्याच घरी आज मला जेवायला बोलवलं आहे. आजपर्यंत बऱ्याच जणींकडे आपण सवाशीण म्हणून जेवायला गेलेलो असेल, पण अशा पद्धतीने सवाशणी जेवू घालणं हा एक योगच म्हणावा लागेल. तर इथे तुम्ही बघू शकता सगळ्या सवाशीण लाईनमध्ये उभ्या आहे अक्षरशः, आणि ज्या आईसाहेब आहेत त्या सगळ्या सवाशणींचे पाय धुवून हळदी कुंकू लावून त्यांच्यावरती पुष्पांचा वर्षाव करून त्यांचे आगमन घरामध्ये करतायत. खूप श्रद्धेने आणि आत्मीयतेने इथे सवाशिणींना जेवू घालणार आहे आणि त्यांच्यासाठीच हा सगळा साज शृंगार आणि सगळी तयारी चालू आहे. तर चला मग व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ बघत राहा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी मला तुम्हा सगळ्यांना एक गोष्ट सांगायची आहे की मी कुठल्याही जाती धर्माचं किंवा कुठल्याही संस्थेचं प्रतिनिधित्व करत नाही आहे. बस मला तिथे जेवायला बोलवलं आणि त्यानंतर हा जो सोहळा आहे हा मी शूट केला आणि तोच मी तुमच्या सगळ्यांसोबत शेअर करते आहे. तर प्लीज या व्हिडिओला कोणी जज करू नका. तुम्ही कुठलंही कार्य करा, फक्त श्रद्धा ही महत्त्वाची असते. कुणाची श्रद्धा कुठेही असू शकते. तर त्यामुळे ही गोष्ट मी तुम्हाला शेअर केली, तुम्हाला ही गोष्ट मला सांगावीशी वाटली की.
गळ्यामध्ये माळ लोळती, अंबाबाई माळ खेळती.
तर तुम्ही इथे बघितलंच असेल की किती साऱ्या सवाशीण आहेत आणि प्रत्येकीचे पाय धुवून त्यांना हळदी कुंकू लावून त्यांना खूप छान असं त्यांनी welcome केलं आहे. आणि त्यानंतर आता आम्हा सगळ्यांना ते एक एक हार घालणार आहे आणि नंतर सवाष्णींचं जे वाण आहे ते सुद्धा देणार आहे. तर व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा. इथे सगळेजण सवाष्णींचं जेवण करण्यासाठी तर नक्कीच आले होते, पण आईसाहेबांच्या गादीवर ज्यांची श्रद्धा आहे, ज्यांना इकडनं भरपूर सारे अनुभव आलेले आहे आणि कुणाकुणाला इथून काय काय अनुभव आले आहे ते सुद्धा मी तुम्हाला याच व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तुम्ही नक्कीच पुढे हे बघणार आहे. तर बघा आता इथे सगळ्यांना हार घातले जात आहेत. इथे सगळ्यांना हळदी कुंकाचं जे वाण देत होते किंवा जे ओटी भरत होते त्याच्या दरम्यान सगळेजण इथे छान गाणे म्हणत होते, देवाचे जे भजन असतात ते गात होते.
अच्युतं केशवं कृष्ण दामोदरं राम नारायणं जानकी वल्लभं राम नारायणं जानकी वल्लभं. कौन कहते हैं भगवान सोते नहीं, कौन कहते हैं भगवान नहीं, माँ यशोदा नहीं, कौन कहते हैं भगवान नाचते न तुम नचाते हो की तरह तुम नचाते नहीं. अच्युतं केशवं कृष्ण दामोदरं अच्युतं केशवं कृष्ण. देव दे बोल श्री दुर्गा भवानी माता की जय, श्री रेणुका माता की जय, अष्टभुजा नवदुर्गा श्री सप्तशृंगी माता की जय, करवीर निवासी श्री महालक्ष्मी माता की जय, श्री येडेश्वरी माता की जय, श्री कालिका माता की जय, श्री सातियाचा माता की जय, उदे बोल श्री तुळजा भवानी माता की जय. इथे श्री तुळजा भवानी आईसाहेबांची गादी आहे. ह्या गादीला पाच वर्ष पूर्ण होत आहेत, त्यामुळे आज सगळ्या आदिमाया शक्ती इथे जमलेल्या आहेत आणि त्यांचा इथे मानसन्मान, त्यांना प्रेमपूर्वक भोजन आणि साक्षात इथे आईसाहेब प्रगट झालेले आहेत. ज्यांना बघायचं ते बघू शकतात. अंतर्मन जागा ठेवा. आणि मागच्या व्हिडिओत मी सांगितलं होतं की भूत आहे तर देव पण आहे आणि माणसं आहे तर देव पण आहे. पण देव कधी दिसतो? जेव्हा आपण श्रद्धेने त्याला हाक मारतो, साथ घालतो. पण जनरली माणसं कधी हाक घालतात? जेव्हा संकट येतं, काहीतरी अडी अडचण येते, त्यावेळेला आपण देवाला जाग करतो. पण माझं असं म्हणणं आहे, आपले हातपाय शाबूत आहे, डोळे आहे, कान आहे, आपले अवयव सगळे व्यवस्थित आहे, तोपर्यंत देवाला भजून घ्या. म्हणजे पूर्णतः आपण देवापर्यंत पोहोचू शकतो. एकदा कान बहिरे झाले का कोण काय म्हणतं कळत नाही, पाय लंगडे झाले का देवापर्यंत जाऊ शकत नाही. म्हणून हे सगळं यंग जनरेशन माझ्या मागे बसलेले आहे. खूप प्रेमळ आणि आत्मीयतेने अगदी अध्यात्मात आवड आहे, म्हणून हे सगळे आज इथं मस्तपैकी अगदी थाटामाटात आदिमाया शक्तीचा अवतार घेऊन सगळे बसलेले आहेत. मी असं म्हणणारच नाही आज या माझ्या मैत्रिणी बहिणी कोणीच नाही, या माझ्यासाठी आज आदिमाया शक्ती सगळे दैविक अवतारात इथं विराजमान झालेले आहेत. म्हणून त्यांच्यासाठी पुन्हा आई राजा उदे उदे सदानंदीचा उदे उदे बोल श्री तुळजा भवानी माता की जय. एक पाच वर्षापूर्वी फक्त एक काडी लावली होती, त्याचा आज एक वटवृक्ष झालाय. आणि त्या वटवृक्षाच्या खाली आमचे सगळे बालगोपाल अजून काही वर्ष एकदम आनंदाने अगदी याचा आनंद घेणार आहे. पाच तारख पाच फेब्रुवारीला आमची ग्रामफेरी आहे, महाप्रसाद आहे, सगळ्यांनी त्याचा लाभ घ्या, आनंदात या इथे. आणि आईसाहेबांचं काय म्हणणं आहे तेवढं ऐकून घ्या.
जन्मी आम्हाला असाच गुरु मिळावा आणि आईसाहेब मिळावा, हेच आमचं आईसाहेबांजवळ मागणं आहे.
सद्गुरु सारिखा असता पाठी राखा, इतरांचा लेखा कोण करी.
आई राजा उदे उदे सदानंदीचा उदे उदे, बोल श्री तुळजा भवानी माता की जय.
एक मला तुला पर्सनली सांगायचंय, म्हणजे प्रत्येक जनावर एक काहीतरी ऋण ऋण असतं डोक्यावर.
मी हे शूट करू का?
हो, करू शकतेस, काहीच हरकत नाही.
हां, चालू झालं.
प्रत्येक जनावर कोणीतरी काहीतरी ऋण केलेलं असतं. जन्माला येतो आई वडील आपल्याला ते करतातच, पण माझ्या लाईफमध्ये आज मला सांगायला खूप भरून पण येते ना, आनंद होतोय का तू माझ्या लाईफमध्ये कशी आली मला माहित नाही, पण तू ज्या वेळेला गौरीच्या वेळेस आली, माझ्याही मला कुठे दिसेल नाही माहीत, पण तू जो व्हिडिओ माझा ना आईचा काढलाय तो लाईफ टाईम मी कधी सुद्धा विसरू शकणार नाही. तुझं हिरून माझ्या डोक्यावर नेहमी राहील आणि म्हणून मी तुला आज अगदी आठवणीनं मोनालीला सांगितलं, सोनालीला पहिले बोलो, कारण तिचं माझ्या डोक्यावर खूप कर्ज आहे. मला कधी वाटलं ना सोनाली मी आईचा व्हिडिओ बघू शकते, तू माझ्या माझ्या आयुष्यात नेहमी जिवंत ठेवले. खूप खूप धन्यवाद.
खूप खूप धन्यवाद. नाही, माझ्यासाठी मोठी गोष्ट ही. माझं तर थोड्याच वेळात आता आम्ही सगळ्या सवाष्णींना जेवू घालण्याचा कार्यक्रम सुरू होणार आहे. आणि इथे बघा किचनमध्ये खूप मोठ्या प्रमाणावरती आमटी, भजी, कुरडई, पापड, खीर आणि अजून बरंचसं काही असे पदार्थ बनवलेले आहेत. तर चला थोड्या वेळात आपण जेवायला सुद्धा बसणार आहोत. एवढ्या साऱ्या सवाशीन होत्या, एवढा सारा स्वयंपाक होता, परंतु सगळ्यांनी मिळून वाढलं, सगळ्यांनी मिळून स्वयंपाक केला. कुणी झाडू मारला, कुणी बसायला पंत्रवाळ्या टाकल्या, कुणी तळणाचं काम केलं. त्या पद्धतीने सगळ्या गोष्टी सगळ्यांनी मिळून केल्या. तर आता इथे परडी भरल्या जाते आणि बघा हे मी फर्स्ट टाईम बघतीये. आणि ही जे सगळं बघताय तुम्ही हे सगळं परडीमध्ये ठेवलं जाणार आहे. त्याच्यामध्ये साडी आहे, ओटी आहे, तूप, तेल आणि तुम्हाला इथे बरंचसं काही दिसत असेल. आणि या आहेत तुळजाभवानी आईसाहेब, तर यांची इथे गादी आहे. आणि या व्हिडिओद्वारे तुम्ही सगळे इथे या देवीचं दर्शन घेऊ शकतात. आणि असा सुंदर असा देवारा इथे पूर्णपणे पूजा करून हार घालून या आजच्या कार्यक्रमासाठी तयार केलेला आहे. तर इथे तुळजाभवानी मातेचं सुंदर असं रूप आहे. आणि मी म्हटलं आधी पण म्हटलं होतं की शेवटी श्रद्धा महत्त्वाची. तर खूप लोक इथे श्रद्धेने येतात, खूप लोकांचे इथून प्रॉब्लेम सॉल्व्ह झालेले आहेत. आणि मी माझ्या व्हिडिओत नेहमीच प्रयत्न करत असते की ज्यांना ज्यांना माझ्यातर्फे काही हेल्प होईल किंवा माझे व्हिडिओ बघून ज्यांना काही मदत होईल अशा काही गोष्टी मी नेहमी शूट करायची कोशिश करत असते. तर त्यापैकीच हा एक प्रोग्राम होता. तर इथे आता परडी भरतायत. तर आता जवळजवळ सगळा स्वयंपाक झाला आहे आणि थोड्याच वेळात आम्ही सगळे जेवायला सुद्धा बसणार आहे. तर इथे गरम गरम भजी काढतायत आणि पुरणपोळी आहे, म्हणजे जे मांडे आहेत ते इथे आजच्या या कार्यक्रमासाठी बनवले आहेत. आता इथे संपूर्ण परड्या भरून झाल्या आहेत, त्यांना हार घालून झाले, त्यांच्यावरती फुलं ठेवून झाली.
एकीकडे सगळ्यांना तिकडे जेवण वाढत आहे, पण त्या अगोदर इथे नैवेद्य दाखवून घेणार आहोत आपण. आणि बघा, नैवेद्यासाठी मेथीची भाजी, भरीत, कुरडई, पापड, खीर, वडे, भजे आणि पुरणपोळी, साधी पोळी असं भरपूर काही पदार्थ आहेत. भरपूर साऱ्या मिठाया आहेत. तर आता इथे आईसाहेब स देवीला जो आहे जेवण आहे त्याचा नैवेद्य दाखवत आहेत आणि अतिशय भक्तिभावाने त्यांना घास भरवत आहेत.
त्यांना वेळ आहे त्यांनी या, नाही आलं तरी काय प्रॉब्लेम नाही.
सदानंदीचा उदे उदे, बोल श्री तुळजा भवानी माता की जय.
जा उदे उदे सदानंदीचा उदे उदे, बोल श्री तुळजा भवानी माता की जय.
उदे उदे, बोल श्री तुळजा भवानी माता की जय. आई राजा उदे उदे, सदानंदीचा उदे उदे, बोल श्री तुळजा भवानी माता की जय. आनंदीचा उदे उदे, बोल श्री.
तर जेवणाची पहिली पंगत उठली आणि आता आम्ही जे बाकी राहिलो होतो आम्ही सगळे आता एकत्र जेवायला बसणार आहे. तर I hope की तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल. तर चॅनलवर जर कोणी नवीन असेल तर त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. आणि आता आम्ही जेवढे बाकी सगळे राहिलो होतो ते सगळे जेवण करणार आणि त्यानंतर पुढचा काय कार्यक्रम आहे तो सुद्धा तुम्हाला दाखवणार. हा, काय नाही, तुम्ही चालत राहा, असं मी काढून घे. बस एवढं नाही. तर अशा पद्धतीने सगळा कार्यक्रम छान आणि व्यवस्थित पार पडला. आणि तर पुन्हा भेटूया एका अशाच नवीन आणि इंटरेस्टिंग विषयासह. तोपर्यंत नमस्कार.